हॅलो, धन्यवाद. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. 14 विद्या 64 कलेचा दाता, 14 विद्या 64 कलेचा दाता अधिपती गणपती गजाननाला प्रथम वंदन करून रंगदेवता नटेश्वराला, जमलेल्या तमाम रसिकजनांना त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. माझ्या गावचे ग्रामदैवत धनी विमलेश्वर, आई कालकाई, या गावचे ग्रामदैवत यांचे स्मरण करतो. तदनंतर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही महामेरूंना घडवणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांना त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. या समाजात सद्विचारांनी प्रेरित करणाऱ्या संत मंदियालीतील सर्व संतांना वंदन करतो.
त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, आई सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकर यांसारख्या सर्व समाज सुधारकांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम. आणि या सर्व विचारांची मोठ बांधून, या सर्व विचारांची मोठ बांधून लोकशाही प्रदान करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच अखंड महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या लेखणीने, वाणीने, योगदानाने योगदान देणाऱ्या सर्व शाहिरांना मी मानाचा मुजरा करतो. आणि याच महाराष्ट्रातील मराठी माणसाला ताटमानेने जगण्यासाठी शिकवणाऱ्या स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन. या विभागातील बरेचसे नामवंत अनुभवी शाहीर मंडळी असतील, त्यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रतिस्पर्धी शाहीर, एक नामांकित असे कॅसेट किंग, ज्यांनी आज कित्येक वर्ष या शक्तितुरामध्ये आपलं नाव, आपला ठसा उमटवलेला आहे, असे मला लाभलेले माझे प्रतिस्पर्धी शाहीर शक्तीवाले विजयजी पायपळी बुवा यांना देखील शाहिरीत मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. रसिक हो, आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, काळा चौकी, मुंबई यांच्या माध्यमातून हा शक्तितुऱ्याचा कार्यक्रम नियोजित झालेला आहे. हिरकणी महोत्सवी वर्ष या निमित्ताने हा शक्तितुऱ्याचा कार्यक्रम आम्हाला संधी दिली आहे, त्याबद्दल त्या मंडळातील सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, सेक्रेटरी, खजिनदार आणि इतर सर्व असणारे सभासद यांना देखील मी शाहिरीत मानाचा मुजरा करतो आणि माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करतो. तत्पूर्वी माझी ओळख मी सर्वांना सांगू इच्छितो. श्रीमंत रामचंद्र पंडित घराण्यातील गुरुवर्य गंगाराम गुरव, वस्ताद प्रकाश गोसावी, सुधाकर गोसावी, आज माझे वस्ताद गोसावी, प्रकाश गोसावी बुवा इथे आलेले आहेत, त्यांना देखील शाहिरीत मानाचा मुजरा करतो.
प्रकाश गोसावी आणि सुधाकर गोसावी यांच्या मी शिष्यमंडळी, मी शाहीर श्री अमोल रघुनाथ दैत सह शिवराम मांडवकर सह नितीन आमरे, श्रीनाथ राऊत, राहणार मुंबई, गाव ओनी थेतवाडी, तालुका राजापूर, नाच मंडळ जय हनुमान नाच मंडळ चेंबूर या सर्वांचा संच घेऊन आज मी तुमच्यासमोर ही कला सादरीकरण करत आहे. आता राहता राहिला जो हा संगीतकारांचा जो साज आहे त्याच्यामध्ये उत्कृष्ट ढोलकीपट्टू ज्याने शक्तितुऱ्यामध्ये तुरेवाल्यांची भूमिका बजावलेली आहे ते म्हणजे संदेशजी ओकटे, गाव कडवई, हे आज ढोलकीला साथ देत आहेत आणि त्यांच्यासमोर माझे दुसरे ढोलक वादक आहेत ते अतुल आणि बेंजोला बसले नामांकित असे बेंजो मास्टर अमोलजी नानिजकर, कीबोर्डला बसलेले संदेश ओकटे आणि पॅडला बसले टीके दादा. या सर्वांना घेऊन आज मी हा कार्यक्रम करतोय. तरी कुणाचे चुकून नाव राहिले असेल तरी क्षमा असावी. मी कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी क्षमा असावी, आज मी जे सादरीकरण करणार आहे, तुमच्यासमोर जी गाणी देणार आहे ते माझे कविवर्य कालकथित अरुण कुमार यादव आज राहिलेले नाहीत आपल्यामध्ये, सोडून गेले आहेत. परंतु हे जे माझ्यासाठी त्यांनी काव्य ठेवलेलं आहे ते तुमच्यासमोर मी वेडं वाकडं मांडणार आहे, त्याला तुम्ही प्रतिसाद द्यायचा आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.